पाठवायची नाही ना तुमच्या पुरीला, पाठवू नका, तुमच्याकडेच ठेवा, पण फोन लावायची हिंमत करू नका. हा नाटकं लावलेत काय तुम्ही? पोती ओळखली काय माझी तुम्ही? बोलत नाही म्हणून शांत उगा जाऊ दे जाऊ दे, नाव घ्यायला गेलोय तुम्हाला, बोलाना गेलोय म्हणून तुम्ही माझा पिचा पकडायला लागला काय? करणार मी दुसरं लग्न करणार. काय म्हणते अहो तुम्ही? काय म्हटलं की तू दुसरं लग्न नाही तिसरं 10 लग्न कर, आम्ही तुझ्या लग्नात अक्षदा टाकाय येतो म्हणून. या या तुम्हाला निमंत्रणच पाठवणार. मग माझ्या लेकराचं वनवास करू काय मी? किती दिवस तुम्ही शिकवणारे नीच माणसं, तुम्ही किती दिवस तिला सांभाळता बघतोच मी. पूजा कोण कोणाचं नसतंय, शेवटी त्यांच्या घरात तुला कुत्र्यासारखं पडून राहावं लागेल. लक्षात ठेव मी बोललेलं वाक्य, कधी ना कधी तुला त्यावेळेस वेळ निघून गेलेला असणार, काळ संपलेला असणार आणि मी बोललेले शब्द तुला आठवणार. कोण कोणाचं नसतंय. पायातली चप्पल जशी असते ना तसे एका पुरीना माहेरी पडल्याच्या नंतर हाल होत असतात. मेन तूच नीचगत, मेन तूच नालायक. माझ्या छोट्या छोट्या लेकरांना सोडून गेलेली बाई तू मेन नालायक. कामधंद्याची दिवस आहे ती, सोयाबीन कापणीला सगळे चाललेत. अजून पण म्हणतोय ये, नाहीतर त्यांचं ऐकून तुझ्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारायची असेल तर मारू शकते बिनधास्त, नो प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाही.
असं का केली हो काकू तुम्ही?
इथं येऊन बोल की रे. अरे मला काय म्हणायचंय, तिच्या अशा वागण्यामुळं नेमका यामध्ये कोणाचे हाल व्हायलेत दीपक तू सांग.
लेकरांचं कोणाचं?
म्हणजे हां, म्हणजे दोघामुळं
लेकरांचं लईच. त्यांच्या दोघामुळं त्या लेकरांचं, लहान लेकराचं वाटोळं होईल. म्हणजे
तिला मारलं होतं काय रे मी त्या दिवशी?
नाही.
हा तुम्ही सगळेच होता, तिला अडवत होतो का नव्हतो मी? मेन तिच्या घरचे नालायक माणसं आहेत.
लय म्हणजे लय, एक बी गोष्ट ऐकत नाही ते आमची, त्यांच्या मनाच करते.
हा लेकरा ते बरं ती गेली ती रागात, आणून सोडायची की परत, समजूत काढायची तिची, आणून सोडायची की परत. कामधंद्याची दिवस आहेत, सोयाबीन काढाय चालू आहे, लेकरू रडतंय.
असल्या उन्हातानात लेकरूंना समान समान
कळायला पाहिजे. लेकरू रडतंय, रेखाजवळ दिलंय लेकराला, तिला त्याला त्रिशाला रेखाजवळ दिलंय, तिला मम्मी मम्मी म्हणते ती.
हा ही बरोबर.
आठवण करू ए बरोबर आहे का नाही रे दीपक?
ही बरोबर आहे.
हा मम्मी कोणाला म्हणते?
त्याला वाटतं काकू जाय म्हणून त्याच्यापाशी जाते वहिनीपाशी रेखा वहिनी.
डबल सांग, आवाज आला नसेल.
का रेखा वहिनीपाशी जाते ती, त्यांची आई आहे म्हणून काकू
तिच्यासारखे कपडे, तुझ्यासारखे कपडे घालती ना ती, तिच्यामुळं मम्मी मम्मी करून तिच्याकडे पळते.
ते हां म्हणून.
तुमच्या असण्यावागड्या. अरे मी करणार, दुसरं लग्नच करणार. तुम्ही म्हटलंय ना अक्षदा टाकाय येताव, या माझ्या लग्नात अक्षदा टाकायला. बिगर आयर जरी आला असतं तरी चालतंय बरं काय, बिगर आयराचं आलं तरी, कारण लायकी पण नाही तुमची आयर करण्या इतकी. आणि तुम्ही तिला सांभाळायला निघाला, सांभाळा, बघतोच मी पण किती दिवस सांभाळता.
आता एवढं कष्ट करून आता त्या पोरीला काय चारायचं? एक आई असल्यावर काहीतरी.
अरे जाऊ दे, आलेले दिवस कशी तर घालवायचे.
तू बेस काय बेस बेस.
हा आलो.
अरे चुक मोठे.
आपण हाणू हाणू फरजाव.